नमस्कार, ॲग्रोवनच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यात ढगाळ आकाशासह पावसाला पोषक हवामान आहे. अनेक ठिकाणी किमान तापमान सतरा अंशाच्या पुढे गेल्यानं थंडी देखील गायब झाली आहे. राज्यातील तापमानातील वाढ आणखी काही दिवस कायम राहील. तर पुढील चार दिवस राज्यातील काही भागात विजांसह पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. हवामान विभागानं आज सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, पुणे, सांगली, धाराशिव, लातूर आणि नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह हलक्या पावसाचा अंदाज दिला. तर उद्या सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह हलक्या पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागानं दिला आहे. तर रत्नागिरी, सातारा, पुणे, सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर आणि नांदेड जिल्ह्यात काही भागात हलक्या पावसाचा अंदाज आहे. गुरुवारी सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, सांगली, पुणे, सोलापूर, धाराशिव आणि लातूर जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह हलक्या पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागानं दिला आहे. तर रायगड, नगर, बीड, परभणी आणि नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह हलक्या सरींची शक्यताही हवामान विभागानं वर्तवली आहे. शुक्रवारी कोल्हापूर, सांगली आणि सातारा जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह हलक्या पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पुणे आणि सोलापूर जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. तर राज्यात पुढील पाच दिवस थंडी कमीच राहील असाही अंदाज हवामान विभागानं दिला आहे. हे होतं आजचं आपलं हवामान बुलेटिन. आपण रोज सायंकाळी चार वाजता हवामान बुलेटिनमधून आपल्या राज्यातील हवामानाचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.